नमस्कार, आज आपण बघूया कटाची आमटी पुरणपोळीसोबत बनवतात ती झणझणीत तर्रीदार कटाची आमटी किंवा मग येळणाची आमटीसुद्धा म्हणतात. कालच्या व्हिडिओमध्ये मी परफेक्ट पुरणपोळी कशी बनवायची हे दाखवलं होतं. पुरण शिजवण्यापासून पीठ भिजवेपर्यंत छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. चला तर मग बनवूया अगदी सोपी, कुठल्याही जास्तीच्या मसाल्याचा वापर न करता झणझणीत तर्रीदार आणि टेस्टी कटाची आमटी कशी बनवायची. तर इथे मी पुरणासाठी हरभरा डाळ शिजवून घेतली आहे. तर याच्यावरचं पाणी काढून घ्यायचं आमटी बनवण्यासाठी आणि या डाळीच्या पाण्याची आमटी बनवायची आहे. आता आमटी घट्ट होण्यासाठी मी याच्यात शिजवलेली थोडीशी हरभरा डाळ टाकते, याच्यामुळे आमटी दाटसर होते आणि टेस्टीसुद्धा होते. तर आता मसाला भाजून घेऊया. तव्यावरती उभा चिरलेला कांदा आणि थोडंसं तेल घातलं आणि कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता पाच एक मिनिटानंतर कांदा छान लालसर भाजून झाला की मग त्याच्यात एक टोमॅटो बारीक चिरून घातला. तुम्ही याच्याऐवजी चिंचेचा कोळ घालू शकता किंवा मग आंबट आवडत नसेल तर नाही घातलं टोमॅटो आणि चिंचेचा कोळ तरीसुद्धा चालेल. थोडंसं मीठ घालून टोमॅटो मऊ होईपर्यंत छान परतून घेतलं. नंतर त्याच्यात आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा घातला आणि हे सगळं मिश्रण छान लालसर भाजून मऊ होईपर्यंत परतवून घेतलंय. आणि आता हे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता इथे हे कांदा टोमॅटो छान भाजून झाले, त्याला गार होऊ देऊ. तोपर्यंत खोबरं भाजून घेऊया. सुका खोबऱ्याचे उभे काप केलेत आणि थोडंसं तेल घालून हे काप लालसर भाजून घ्यायचे आहेत आणि अगदी दोन ते तीन मिनिटात हे काप भाजून होतात. आता हे दोन्ही छान भाजून झाले, गार करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी सुकं खोबरं वाटून घ्यायचं आहे, कारण हा मसाला ओला आहे टोमॅटो कांद्याचा, त्यामुळं खोबरं नंतर वाटत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं आधी वाटून घ्यायचं. आणि आता हे दोन्ही छान बारीक वाटून घेतलेलं आहे. या मसाल्यामध्ये पाणी न घालता वाटलेला आहे, कारण त्यात टोमॅटो असल्यामुळं आपोआप त्याला पाणी सुटतं आणि मसाला छान बारीक होतो. आता जे डाळीवरचं पाणी काढून घेतलं होतं त्याच्यामध्ये मी थोडंसं गोड पुरण घालते, याच्यामुळं आमटी छान आंबट गोड तिखट अशा चवीची होते.
आणि हे डाळीवरचं पाणी जे काढून घेतलं होतं ते छान गरम करून घ्यायचं आहे. हे पाणी गरम झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवली, त्यात तेल घातलं. ही आमटी बनवण्यासाठी तेल थोडंसं जास्त घालायचं. जिरं, मोहरी, कढीपत्ता घातला आणि टोमॅटो कांद्याचा जो मसाला वाटून घेतला होता ओला तो घातला. आता हा मसाला पाच ते सात मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि आता या मसाल्याला साईडने तेल सुटले पाच ते सात मिनिटानंतर आता याच्यात जे भाजून बारीक वाटून घेतलं होतं ते सुकं खोबरं घालायचं आहे आणि याला सुद्धा तेल सुटेपर्यंत छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आणि बघू शकता या मसाल्याला आता साईडने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यात आपण मसाले घालूया. अगदी साधे सोपे घरीच उपलब्ध असलेले मसाले, ते म्हणजे हे घरगुती काळं तिखट आहे, ते दीड चमचा घातलं आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. थोडीशी हळद घातली आणि आता हे दोन मिनटं तेलात मसाले परतवून घ्यायचे. आणि बघू शकता या मसाल्याला छान काळा रंग आलेला आहे, याच्यामुळेच आमटी छान तर्रीदार होते. तर आता हा मसाला परतून झालाय. आता याच्यामध्ये जे पाणी गरम करून घेतलं होतं डाळीवरचं ते पाणी घालायचं आहे. गरमच पाणी घाला, गार पाण्यामुळं आमटीची चव जाते आणि तर्रीसुद्धा येत नाही आमटीवर. त्याच्यामुळं याच्यात जे डाळीवरचं पाणी काढून घेतलं होतं ते गरम करूनच घालायचं. आणि याच्यात आता चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि सहा ते सात मिनिटं आमटी छान बारीक गॅसच्या फ्लेमवरती उकळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर तर्री जाते सगळी आमटीवरची. एकदम गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि आमटी उकळून घ्यायची आहे सहा ते सात मिनिटं. शेवटी कोथिंबीर घालायची आणि बघू शकता या आमटीवर किती छान तर्री आलेली आहे. गॅस बंद केला आणि ही आमटी थोडीशी गार झाल्यानंतर अजून जास्त तर्रीदार होते. आणि बघितलं तुम्ही तर आमटी ही थोडीशी गार झाल्यानंतर याच्यावरती मस्त अशी तर्री आलेली आहे. खूप सुंदर रंग आलेला आहे आमटीला. भातासोबत ही आमटी खूप मस्त लागते किंवा आमच्याकडे पुरणपोळीसोबत अशीच ही आमटी गरम गरम पितात, खूप छान लागते.
तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने आंबट गोड तिखट चवीची तर्रीदार झणझणीत आमटी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.